आज शासनातर्फे महानुभाव पंथाचे संस्थापक परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी भगवान हे सामान्य पुरुष म्हणून या पृथ्वी तलावावर या परमेश्वराने अवतार घेतला. तर या अवताराची ख्याती, त्याला म्हणतो माहिती की शासनातर्फे पाच सप्टेंबर म्हणून साजरी करण्यात यावी दरवर्षीप्रमाणे, म्हणून आपण या दिवशी स्वामींचा अवतार जन्मोत्सव म्हणून निवड करण्यात आली. तर हे करत असताना की समाजामध्ये होत असलेली जी उलाढाल आहे, हिंसक म्हणा, विषमता म्हणा, त्या समत्व बांधवाची शिकवण म्हणा किंवा स्त्री पुरुषता समान अधिकाराची म्हणा, ही जी ढासळत असलेली जी ह्या ज्या सामाजिक गोष्टी आहेत, तरी जसं सृष्टी चालत असताना या ठिकाणी जसं दादांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी प्रतिमा आहे, त्यानंतर शिवाजी महाराजांची महाराजांची सुद्धा प्रतिमा लावलेली आहे. जसं यांच्या पाठीमागे जो इतिहास आहेत ना, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्याचप्रमाणे की सर्वज्ञ चक्रधर स्वामी हे नेमके काय आहे, महानुभाव पंथ हे नेमकं काय आहे आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महानुभाव पंथाचे आचार्य संस्थापक असून हे समाजाला काय शिकवण देऊ राहिलेले हे आपल्या आपल्यापर्यंत पोहोचण्याचं अत्यंत महत्वाचं आहे. तर दादाने जे सांगितलं की सालबर्डी हे गाव आहे अमरावती जिल्ह्यामध्ये, तर या सालबर्डी जंगलामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी असताना तेव्हा काही पारध्यांनी, त्या दोन पारध्यांनी प्रजेचा ससा म्हणून त्या ठिकाणी त्या सशावरती पैज लावली. परंतु पैज लावल्यानंतर तो ससा आपल्या या पारधीच्या सुटकामधून पडत असताना एका ठिकाणी स्वामी ध्यानस्थ बसलेले होते. तर सर्वज्ञ चक्रधर स्वामी आपल्या चिंतनामध्ये असताना तो ससा आपली जीव वाचवण्यासाठी आपला जीव स्वामीच्या मांडेखाली येऊन तो बसला. बसल्यानंतर काय झालं की ते पारधी त्या ठिकाणी आले आणि आमचा प्रजेचा ससा कुठे गेला बा ते शोधू लागले. पण त्याच वेळी स्वामी च्या मांडीखाली ससा येऊन तो बसून होता. बघितल्यानंतर त्या पारध्यांना बघितल्यानंतर म्हणतात की पारधी जी, आमचा हा ससा तुम्ही आम्हाला परत करावा, कारण आमचा पैज लावलेला ससा आहे. परंतु स्वामी म्हणते, हा तर ससा दादाने सांगितल्याप्रमाणे तो रानावनात राहतो, नद्या ओढ्याचं पाणी पितो, गवत चारा आहे ते खातो, हा तुमचा ससा कसा काय झाला पैजाचा? त्याचप्रमाणे असं म्हटल्याबरोबर स्वामी म्हणते त्या पारध्यांना, ईत शरण आलिया काही मरण नसे. म्हणजे आमच्याकडे येणारा जो जीव आहे तो आल्यानंतर इथं या जीवाला मरण नाही, इथल्या जीवाला कुठल्या प्रकारची हिंसा किंवा त्रास नाही. म्हणजे स्वामीचं या सस्याच्या रक्षीकरणातून आपल्याला प्राण्याबद्दल असलेली दया माया ही उत्पन्न निर्माण असलेली दिसते. हा उद्देश स्वामीचा की प्राणी मात्र प्राणी मात्रावर आपली दया माया असावी ना, प्राणी मात्राची आपण हिंसक नसावे. कारण तुम्हाला सुद्धा माहित आहे की विज्ञानामध्ये, सायन्स आताच्या चालूच्या काळामध्ये विज्ञानामध्ये सुद्धा सांगितलेले आहे की जैवविविधता आणि अन्न साखळी म्हणून आपण एक चार्ट लावतो, लावतो की नाही? परंतु त्यामध्ये जसं स्वामिनी जवळ या सृष्टीचा जन्म झाल्यानंतर या स्वामीने आपल्या सर्वज्ञ चक्रधर स्वामी महाराजांनी सामान्य पुरुषाप्रमाणे राहिलं पाहिजे, या मनुष्याने माणसासारखं जीवन जगितलं पाहिजे. देवानी मनुष्य म्हणून माणसाला जन्म घातला. या समाजामध्ये होत कसं होत कसं आहे की प्राण्याचा आहार वेगळा आहे, मनुष्याचा आहार आहार वेगळा आहे, परंतु त्या अन्न साखळीमध्ये त्या सर्कलमध्ये आपल्याला भक्ष्य म्हणून तो आहार आपला आहे का असं कुठंतरी लिहून आहे का? नाही आहे. कारण या वर्तमानाच्या चालू काळामध्ये मनुष्य हा जीव लो खाण्याच्या लोभापायी इतका तो म्हणजे हिंसक प्राणी ठरलेला आहे की तो प्राण्या प्राणी सुद्धा हिंसक म्हणून तो आपली जीविका भागवत आहे. तो स्वामीचा की या लोभापायी मनुष्य कसा लोभवत चाललेला आहे. म्हणून सूत्रपाठामध्ये स्वामीचं वचन आहे की काम क्रोध लोभ इये तिन्ही नरकद्वारे. म्हणजे हे लोभ मनुष्याला इथपर्यंत वाढवत चाललं आहे की या हिंसा, वर्मस्पर्श, भेदभाव, जातीयता, ऊच नीच, मतभेद, कर्मदान अशा प्रकारच्या गोष्टी.